तुमच्या पंजोबानं पिकवलं तो श्रीमंत नाही झाला. तुमच्या आजोबानं पिकवलं तो श्रीमंत नाही झाला. तुमच्या बापानं पिकवलं तो श्रीमंत नाही झाला. तुम्ही पण पिकवताय, कुठं श्रीमंत होणार आहे? पिकवत पिकवत जोपर्यंत आम्ही विकायला शिकणार नाही तोपर्यंत आमची प्रगती होणार नाही. अहो, काय बी विकत या दुनियात, काय बी विकत. यहाँ सब कुछ बिकता है दोस्त, रहना जरा संभाल के, बेचने वाले तो हवा भी बेचते हैं गुब्बारों में डाल के. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. तीनों लोक में फैला है, फिर भी बॉटल में बिकता है पानी. काही पण विकत, पण तुम्हाला विकता आलं पाहिजे. माझं तळमळीनं सांगणं असतं गड्या हो, शेतकऱ्यांची पोरं जोपर्यंत पिकवत पिकवत विकायला शिकणार नाहीत तोपर्यंत त्यांची प्रगती होणार नाही. काहीतरी असावं, विकण्याची कला असू द्यात अंगामध्ये, काहीतरी कला अंगात असू द्यात. संभाजी महाराजांकडे वक्तृत्व होतं. मिर्झा राजा जयसिंग एकदा छत्रपती संभाजी महाराजाला बोलता बोलता बोलले. संभाजी महाराज 8-9 वर्षाचे आणि मिर्झा राजा जयसिंग संभाजी महाराजाकडे आले आणि मिर्झा राजा जयसिंग संभाजी महाराजाला बोलायला लागले, संभाजीराजे आपण सोंगट्याचा खेळ खेळूयात. संभाजीराजे बोलले, नाही, मी तुमच्यासोबत नाही खेळणार. मिर्झा राजा जयसिंग बोलले, का बरं माझ्यासोबत का नाही खेळणार? आता वय वर्ष 8-9 वर्षाचं. संभाजीराजांचं उत्तर बघा किती भारी होतं. नाही, आम्ही जर हरलो तर ठीक आहे, काही वाटणार नाही, पण तुम्ही हरलात तर लोक म्हणते ना 8 वर्षाच्या पोराकडून हरलाय. वक्तृत्व बघा. आणि मग संभाजीराजाला मिर्झा राजा जयसिंग बोलले, नाही नाही नाही, खेळ खेळ असतो, खेळामध्ये हारजीत काय नसते, तुम्ही खेळायला बसा, आम्ही तुमच्या समोर बसून खेळतो. खेळामध्ये कोणी लहान नाही, खेळामध्ये कोणी मोठा नाही, आम्हाला तुमच्यासोबत खेळायचंय, खेळा खेळा खेळा. सोंगट्याचा खेळ मांडला आणि मग मिर्झा राजा जयसिंग बोलला, पहिली चाल आपकी ओर से खेलिये. संभाजीराजांचं उत्तर पुन्हा एकदा बाणेदार होतं. काय म्हणले संभाजीराजे? संभाजीराजेला मिर्झा राजे जयसिंग बोलले, पहिली चाल आपकी ओर से. संभाजीराजांचं उत्तर होतं, नहीं जी, हम चाल किया नहीं करते, हम मराठे हैं, मराठे अपने ओर से किसी पे चाल किया नहीं करते. काय वक्तृत्व आहे हो! काय 8 वर्षाचा लेकरू मिर्झा राजा जयसिंगला बोलूच देत नाही, शब्दा शब्दाला बोलू देत नाही. तुमच्याकडे वक्तृत्व असलं पाहिजे, तुमच्याकडे नेतृत्व असलं पाहिजे, तर तुमचं कर्तृत्व उदयाला येणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रातून समजून घ्या काय वक्तृत्व आहे. वक्तृत्व म्हणजे जगण्याची कला आहे, जीवन जगण्याची कला आहे.